नमस्कार प्रेक्षक हो, मी तेजस्विनी आपलं स्वागत करते आवाज माझा आणि महावॉइस या दोन्ही चॅनलमध्ये. आता 15 ऑगस्टला खूप मोठं नाटक आपल्या सगळ्यांच्या भेटीस येणार आहे. 6 प्रयोग या नाटकाचे होणार आहेत एकाच दिवशी आणि या नाटकातले म्हणजे अलबत्या गलबत्या या नाटकातले सगळे कलाकार आपल्यासोबत आहेत आणि आज त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. 15 ऑगस्टचं औचित्य साधून वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड्सचं तुम्ही एक विश्वविक्रम करण्याचा मानस आहे. 6 प्रयोग एकाच दिवशी सलग करणार आहेत आणि हे फार मोठं आहे. तर प्रत्येकाने आधी प्रत्येकाची सगळ्यांची ओळख करून द्या आणि तुम्ही कुठलं कॅरेक्टर या नाटकामध्ये करता आहात त्याविषयी थोडंसं सांगा.
नमस्कार, मी प्रकाश सावळे. मी या नाटकामध्ये प्रधान आणि कुत्रा ज्या वेशात मी आहे हे दोन पात्र साकारत आहे.
हां,
नमस्कार, मी बाळकृष्ण वानखेडे. मी या नाटकात सेनापती आणि कुत्रा दोन्ही पात्र करतो.
नमस्कार, मी अभिजित भोसले. मी या नाटकात ज्योतिषी आणि पोटभरे या दोन भूमिका करतो.
नमस्कार, मी आदित्य कदम. या नाटकामध्ये मी राजांची भूमिका करतो.
नमस्कार, मी आकाश परशुराम कसपले. मी अलबत्या गलबत्या नाटकामध्ये उंदराची भूमिका करतो.
सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं. म्हणजे प्रत्यक्ष प्रयोगात तर तुम्ही सगळ्या प्रेक्षकांना आनंद देता, सगळ्या अगदी लहान मुलांपासून, जसं आता बोललो आपण, बालकांपासून पालकांपर्यंत सगळ्यांना आनंद, निखळ मनोरंजन करण्याचं हे अलबत्या गलबत्याचा मानस असतो. तर हे नाटक आतापर्यंत तुम्ही किती प्रयोग केलेले आहेत आणि ती जी ऊर्जा तुम्ही कशी टिकवता त्याविषयी जाणून घ्यायचं.
मी तर ह्या नाटकाला पूर्वीपासनं आहे, म्हणजे जी मेन कास्टिंग सुरुवात जी आहे त्याच्यात बसणं मी पूर्ण प्रवासात आहे. म्हणजे जवळजवळ 820 840 आमचे प्रयोग झाले. मला आत्तापर्यंत फिजिकली तरी कुठलाच त्रास नाही झाला, कारण एनर्जी येतेच येते. तुम्ही आजारी जरी असले, आम्हाला असं पण झालेलं आहे की मी ताप आहे किंवा काही फिजिकल फिटनेसमध्ये प्रॉब्लेम झाला आहे, पण जेव्हा स्टेजवर जायचो आणि जी एनर्जी स्टेजकडनं किंवा प्रेक्षकांकडनं किंवा आपले जे कलिग आहे जे माझ्यासोबत काम करतात त्यांच्या सपोर्टनं जी एनर्जी मला पास व्हायची त्याच्यानं कधीच असा फिजिकली मला त्रास झाला नाही. आणि मला असं वाटतं 6 तारखेला आपलं 15 ऑगस्टला आम्ही जे 6 प्रयोग करणार आहे त्याच्यात मी एन्जॉयच करणार आहे, कारण जे हाऊसफुल आम्ही बघितलं आहे आतापर्यंत आणि मुलांचा उत्साह बघितला आहे तो तसाच आम्हाला त्या दिवशी मिळणार आहे. आणि नो डाऊट सगळे कलाकार सपोर्टला असणारच आहे, ते एकमेकांना सांभाळून फिजिकली आणि राहुल सर तर आहेच जे आमच्याकडं खूप लक्ष देतात, ते आम्हाला कुठल्याच गोष्टीची कमी पडू देत नाही. सो त्यांना तर मी खूप धन्यवाद म्हणेल. चिन्मय दादांना पण मी खूप thanks म्हणेल की बाबा त्यांनी इतकं छान संधी आम्हाला दिली सगळ्यांना. आम्ही सगळे नवीनच आहोत इंडस्ट्रीत आणि त्यांनी हे मोठं नाटक आमच्या खांद्यावर ठेवलं आहे, ते आम्ही नक्कीच पेलण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.
नाटकात तर धमाल आहेच, पण बॅकस्टेज सुद्धा तुमची काहीतरी धमाल असेल तर त्या धमाल किस्से काही असतील तर आम्हाला जरूर शेअर करा. म्हणजे मुंबईतल्या प्रयोगांच्या वेळी मुंबई पुण्यातल्या किंवा जळगावसारख्या ठिकाणी किंवा इतर महाराष्ट्रात तुम्ही कानाकोपऱ्यात गेलेला आहात, तर तिथल्या प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया कशा होत्या आणि तुम्हाला काही बॅकस्टेजला काही किस्से झाले असतील तर त्याविषयी, कोणी काही डायलॉग विसरलं किंवा एंट्री विसरलं असं काही झालं का? <laughs>
खूप धमाल असते खरं तर. ऑनस्टेज जेवढी आम्ही धमाल करतो तितकीच धमाल आम्ही बॅकस्टेजलाही करत असतो. म्हणजे कसं आहे की एवढे प्रयोग सातत्याने सगळे करत असतो, त्याच्यामुळे ते इतकं सवयीचं झालं आहे ना आता की बॅकस्टेजला बऱ्याचदा, आणि आता आता वर्ल्ड कप झाला नुकताच, त्याच्यामुळे बॅकस्टेजला सीन 2 मिनिटाने 5 मिनिटाने येणार असतो, पण बॅकस्टेजला इथे आम्ही फोन लावून कधी कधी मॅच पण चालू असते बऱ्याचदा, की आम्ही मॅच बघतोय, काय स्कोर झाला, काय स्कोर झाला, सिक्स मारला, अरे बाबा, आणि तेवढ्या एंट्री आली, तुझी एंट्री आली, गेला तो पटकन एंट्री घेतली, तिकडे मस्त त्याने फुल धमाल केली. पण असं कधी होत नाही या सगळ्या मजेमध्ये की एंट्रीज कोणतरी विसरलं किंवा काय, कारण जरी बॅकस्टेजला असलो आणि ह्या सगळ्या मजेमध्ये आम्ही गुंग असलो तरी एक कान आमचा असतोच की स्टेजवर काय चाललं आहे, काय डायलॉग्स चालले आहेत आणि आमची एंट्री कधी येणार आहे. आणि जसं मी म्हटलं की एवढे प्रयोग सतत करून ना ती एक सवय झालेली असते की आपल्याला बरोबर कळतं की 2 मिनिटांनी माझी एंट्री असणार आहे. सो खूप आम्ही धमाल करतो. आणि प्रेक्षकांचं तुम्ही म्हणाल तर प्रेक्षक खूप खूप आपुलकीने भेटतात प्रयोगानंतर. एक मला आठवतं आहे की इंस्टाग्रामवर एका प्रेक्षकांनी, म्हणजे त्या बालकलाकारांनी मला व्हॉइस नोट पाठवलं होतं की काम आवडल्याबद्दल, आणि वाढदिवसाला खास मला त्यांचा व्हॉइस नोट होता की वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सो असे प्रेक्षक खूप छान कनेक्ट होतात, तो एक वेगळीच मजा आहे त्याच्यामध्ये.
आणि पार्ल्याला माझ्याबरोबर एक गोष्ट घडली की माझं गेटअप आहे, पोटभरेचं गेटअप आहे. तर पार्ल्याच्या एका शाळेतल्या मुख्याध्यापिका आल्या होत्या आणि त्यांनी जेव्हा मी शेवटची एंट्री करतो तेव्हा मला बोलल्या, आमचे सगळे जे शिक्षक बसलेत ना ते सगळे शॉक झाले, तुम्ही एवढे म्हातारे नाहीच आहात,
<laughs> हो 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 हो.
तुम्ही कसं काय करून नेता. आणि एक प्रेक्षक असे आले होते की तुम्ही एवढे जाड आणि तुम्ही म्हणजे करता कसं मॅनेज. म्हटलं ही बाल जे प्रेक्षक असतात तीच आमची एनर्जी असते आणि तीच मजा करतो आम्ही आणि त्यांच्यासाठी जे काय होईल ते आम्ही करायला तयार आहोत. आणि आत्ता इंडियाने त्यांचं काम केलं, वर्ल्ड कप आणला, आता आम्हाला आमचा वर्ल्ड कप आणायचा आहे.
<laughs> Yes yes.
<laughs> Thank you.
Correct correct.
आणि एक छोटासा इन्सिडन्स आहे. मी पहिले सेनापती करायचो, आता नाही सॉरी प्रधानजी करायचो, आणि नंतर मी सेनापती, एक माझा मित्र ॲबसेंट असल्यामुळं मी केला तो प्रयोग. आणि मला समोरून ऑफर आली फिल्मची. मी शॉक झालो की अरे हे कसं झालं. पण अलबत्या आम्हाला कामही देतं आहे, नावही देतं आहे, पैसाही देतं आहे आणि काय म्हणतात त्याला रिस्पेक्टही देतं आहे आणि प्रेम तर खूपच देतं आहे. त्याच्यामुळं <laughs> आणि दिवसागणिक एनर्जी वाढते ती वेगळीच, खरंच आहे.
दिवसागणिक एनर्जी वाढते ती वेगळी.